विशिष्ट मार्गाने विशिष्ट लोकांसाठी आणि विशिष्ट कार्यासाठी आणि विशिष्ट एका भागासाठी वापरली जात असताना ज्या गावानं भरभरून दिलं त्या गावानं एकदा ठरवल्यानंतर काय करू शकतं हे आज आपल्या या मिरवणुकीतून दिसलं की आपल्या गावच्या मिरवणुकीमध्ये आपण ज्या भव्य दिव्य पद्धतीनं हत्तीच्या बाबतीमध्ये सुनील भाऊ यांनी तयारी केली होती, परंतु पुण्यात आपण बघितलंय हत्तीवर बसले आणि आपल्या दोघांवरच गुन्हा होता, तुम्ही काय सुटला असता.
परंतु एका बाजूला आपण लोकप्रतिनिधी, आपण एक या समाजातले जबाबदार नागरिक आहोत आणि मग जर परवानगी मिळाली नसेल तर आपण त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीच्या खबरदारी घेतल्या पाहिजे. म्हणून मी स्वतःहून सर्व सहकाऱ्यांना विनंती केली की आपण हा आग्रह धरू नका आणि आपण ज्या पद्धतीनं आपल्याला हत्तीवरून मिरवणूक काढायची आहे, परंतु हत्तीसारखी आपण माणसं आहात, आपल्यामध्ये खरा हा ताकद आहे. ज्या ताकदीच्या जीवावरती तुम्ही तीस वर्षाची सत्ता उलटून दाखवली, त्या हत्तीसारखी माणसं माझ्यासोबत असल्यानंतर त्या हत्तीपेक्षा हत्तीचा विषय महाराज आमचा निघाला होता. मी इलेक्शनमध्ये पण एक हत्तीचं उदाहरण दिलं होतं त्या ठिकाणी आणि त्या हत्तीच्या उदाहरणावर तो पोलीस स्टेशन पर्यंत पोचली होती. ते दुसऱ्यांदा आहे. त्यामुळं निवडणुकीमध्ये या गावामध्ये आता सुनील भाऊ मी फेटा बांधला नाही, कारण मी इथं शब्द दिलाय की पाणी घेऊन येईल आणि मगच फेटा बांधेल इथं. आणि आज तर सत्तेतल्या आमदारांनी, सत्तेतल्या सूत्रसंचालकांनी पाठबळ दिलंय, त्यामुळं एक वर्षाचं काम आपल्याला लवकरच करायचंय. आता मगाशी भारताबांनी बोलले की टेक्निकल बाजू म्हणून सुनील भाऊ आम्ही सुप्रमाला त्या ठिकाणी सुरुवात केली. नवीन डीएसआर नुसार त्याचा प्रस्ताव तयार झाला. तो प्रस्ताव टेक्निकल कमिटीकडे आता पुण्यामध्ये आहे. त्या दहा बारा दिवसामध्ये त्याची स्क्रुटिनी होईल आणि तो प्रस्ताव राज्य सरकारकडे जाईल. राज्य सरकारकडे गेल्यानंतर मग बावी असेल, तुळशी असेल, परिचयवाडी असेल, अंजनगाव सुलभ असेल आणि करमाळा मतदारसंघात गेलेली तीन गावं, अशी सात गावाचा प्राथमिक त्या ठिकाणी सगळं सर्वेक्षण झालंय, पाणी झालंय, आता कोणतीही अडचण राहिली नाही. आणि ज्यावेळेस आपलं सरकारमध्ये जाईल त्यावेळेस सुनील भाऊला आणि डीएम महाराजाला घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणी समोर बसून सही आणू. आणि आमचं पण असं झालंय सुनील भाऊ की तुमच्यासारखंच आहे. तुम्ही जरा आम्ही इकडं राहून तिकडं तिकडं राहून इकडं सगळ्यांचीच ओळख ठेवली आहे, त्यामुळं आपल्याला अजून तरी काय अडचण आली नाही आणि येऊ बी द्यायचो नाही. कारण आहे त्याचं, आपण काय स्वतःला काय मला अजून एखादं काय मागायला जात नाही. मी जे जाणार आहे ते लोकांचं मागायला जाणार आहे आणि सरकार मायबाप म्हणून ह्या मायबाप जनतेला त्या ठिकाणी न्याय देईल आणि तो न्याय आणण्यासाठी सुनील भाऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये मला बोलायला आपण बघितले, या अधिवेशनात कशी गडबड होती, पाचच दिवस होते तरी आम्ही घुसून पंचावन्न प्रश्नावर बोललो. आणि या बावीचा विषय तर त्या ठिकाणी सातत्यानं बावीचा विषय असेल, तुळशीचा विषय असेल, आणि अध्यक्षांनाच म्हणलं पाणी आल्यावर तुम्ही आमच्याकडे लग्नाला सामुदायिक विवाह या.
तर विधानसभेत प्रश्न विचारला, पाच पन्नास आमचे लग्न जमले.
आज आपल्याला सुप्रमा मंजूर झाल्यानंतर पाण्यासाठी आपल्याला टोकन फक्त मिळालं तरी चारी गावाचं पाणी आपलं पटकन येऊ शकतं. त्यामुळे त्याला आता खूप वर्ष आपले ह्याच्यामध्ये गेले, परंतु दोन हजार चारचं महाराजांनी सांगितलं होतं की दोन हजार चारला गावानं शंभर टक्के त्या ठिकाणी विचार करून पाण्याच्यासाठी राजकारण एका बाजूला ठेवलं आणि त्या ठिकाणी निर्णय घेतला. परंतु त्या दोन हजार चार ते आज चोवीस संपलं, वीस वर्ष त्यावर देखील आज तोडगा निघाला नाही. आणि म्हणून मी मंदिरामध्ये त्या ठिकाणी शंभू महादेवाच्या साक्षीनं बोललो होतो की तुम्ही वीस वर्ष त्यांना बघितलंय, मला एक वर्ष संधी देऊन बघा. मी आपल्याला देखील ज्या दिवशीपासून महाराज निवडून आलोय त्या दिवशीपासून आजपर्यंत रोज त्या ठिकाणी लोकात जातोय, काम करतोय. जेवढे जेवढे म्हणून आपल्याकडे विषय असतील ते सगळे विषय त्या ठिकाणी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. मग आपल्या उजनी धरणावरती पर्यटन स्थळ डेव्हलप करायचं असेल, ही सुप्रमा आणायची असेल, आपण बघितलं असेल मोडनिंबच्या एमआयडीसीचा विषय. सुनील भाऊ, एमआयडीसीचा अधिसूचना माझ्या आधीच्याच काळात निघाली, परंतु त्याचा पाठपुरावा करून त्याची फी भरून मोजणी करून प्रत्यक्षात आता मोजणी चालू आहे. बत्तीस एक झाले, बत्तीस दोन होईल, नोटिसा देखील पोहोचल्यात. लवकरच शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोबदला मिळेल आणि एमआयडीसी प्रत्यक्षात येऊन उद्योग या ठिकाणी येतील आणि इथं बसलेल्या तरुणाला त्या ठिकाणी हाताला काम दिलं जाईल. हे आपले तरुण त्या ठिकाणी उद्योग होतील आणि दुसऱ्याला देखील काम देतील आणि तालुक्यामधली ही एमआयडीसी आपल्याला एक वेगळ्या आयामावर नेण्याचं काम करायचंय. याचबरोबर मोडनिंबला त्या ठिकाणी आम्ही कार्गो टर्मिनलच्या बाबतीमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा पाठपुरावा करतोय की ज्या ठिकाणी आपल्याला रॅकची सिस्टीम होईल आणि मग गुड्स शेअर शेड झाल्यानंतर इथून माल आपला जगभरामध्ये देशभरामध्ये जाईल, यासाठी आम्ही त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करतोय. मग मेंढापूरची एमआयडीसी असेल, उपळाईला असेल, आज जे जे म्हणून कामं हातात घेतले त्या सगळ्या कामाचा पाठपुरावा करून आतापर्यंत मी सीएम साहेबाला एवढ्या वेळा भेटलो, गेलं की जातून भेटतो मला, गेलं की सुनील भाऊ, आतापर्यंत जवळजवळ चौतीस पत्र दिली. गेल्यावर पण सीएम साहेबांनी सगळ्यावर सही केली. प्रस्ताव आज त्या ठिकाणी नेऊन जे जे प्रस्ताव आज प्रलंबित आहेत ते प्रस्तावाचा हे करून आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. उद्याच्या काळामध्ये मला खात्री आहे की त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीचा न्याय मिळून सामान्यातल्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी आपल्याला न्याय द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आता एकोणीस तारखेला जयंती आहे आणि मग माढा मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, अश्वारूढ पुतळा व्हावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, यांना देखील आपल्याला स्मारकाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीचं ऊर्जास्थान निर्माण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. त्याचं सातत्यानं आता परवानगी आणि ह्याच्या पाठीशी लागलोय. आता सगळ्या गोष्टी सुरुवातीपासून करायच्या असल्यामुळं पाटील साहेब आपल्याला वेळ लागतोय, परंतु वेळेच्या माध्यमातून आज पाठपुरावा करतोय. आपल्या लाईटच्या बाबतीमध्ये तर आता आपल्याला सगळ्याला माहिती आहे की लाईटच्या बाबतीमध्ये खूप अडचणी आहेत. आज आपण त्या ठिकाणी पाच एमव्हीचा ट्रान्सफॉर्मर मोडलिंगचा आजच आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. नवीन डीपी बसवणे असेल, लोड शेडिंग कपात करणं असेल आणि लाईटच्या माध्यमातून आपल्याला देखील मला एक सांगणं आहे की पाच एच पी आणि साडेसात एच पी याच्यासाठी सरकारनं त्या ठिकाणी सोलार पंपाची योजना आणली आहे. आज आपल्याकडे प्रत्येकाकडे पाच आणि साडेसातची जर मोटर असेल तर आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी आपल्या घरचं दुसऱ्या कोणाच्या नावावर अर्ज करून पटकन त्या ठिकाणी सोलार पंप घ्यावा, म्हणजे दिवसा सोलार होईल, रात्री आपल्याला लाईट होईल आणि आपलं देखील काम भागेल. त्यामुळं लाईट वरती अवलंबून राहण्यापेक्षा आता सोलारला नऊ लाख पंप त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले अधिवेशनामध्ये सभागृहात की नऊ लाख पंप आमच्याकडे शिल्लक आहेत. त्यामुळे फक्त आपण आता मागणी करणं बाकी आहे. आज आपल्याला प्रत्येकाला त्या ठिकाणी हक्कानं मागणी करा आणि ज्याच्यासाठी अडचणी त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी संपर्क करा, आम्ही त्या ठिकाणी आपला मागणी मान्य करून आपल्याला आहे याच्यावरचा लोड देखील कमी होईल आणि त्या ठिकाणी सौर ऊर्जेमुळे दिवसभरासाठी आपल्याला लाईट उपलब्ध होईल. या पद्धतीने आपल्याला आता बदलाव लागणार आहे. द्राक्षाच्या बाबतीमध्ये सुनील भाऊ मी देखील पाठपुरावा करतोय. आज शेतीला त्या ठिकाणी कर्जमाफी करणार आहे असं आपण आश्वासन दिलेलं आहे तीन लाखापर्यंतची, परंतु माझ्या शेतकऱ्याची अडचण अशी होती आहे की ज्यानं द्राक्ष लावलाय त्या द्राक्षाच्या शेतकऱ्याला मुळात एकराला सात ते आठ लाख रुपये खर्च येतो आणि तो दरवेळेस कर्जमाफीतनं वंचित राहतो. त्यामुळं द्राक्षाच्या बागायतदार शेतकऱ्याचं त्या ठिकाणी संपूर्ण कर्ज माफ करावं यासाठी आवाज उठवलाय, त्याचा पाठपुरावा करतोय. त्याचा लाभ माझ्या या बावीला मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि यासाठी आपण देखील सरकार दरबारी आपलं वजन वापरावं जेणेकरून शेतकरी सुखावला पाहिजे. आज दुधाच्या बाबतीमध्ये दहा रुपये अनुदान करण्याची आवश्यकता आहे. दूध आपल्या भागातलं त्या ठिकाणी एक्सपोर्ट करत असताना आपल्याला आता दुधाची खूप मोठी मागणी वाढली आहे. दुधामध्ये आज सुनील भाऊ सगळ्यात महत्वाचं आपल्याला भेसळ थांबवणं आणि भेसळ थांबली तर आपली डिमांड आणि सप्लायची चेन चांगली होईल. या माध्यमातून आता आपल्याला आवाज उठवायचा आहे. आज देखील आम्ही विधानसभेमध्ये जे जे म्हणून प्रश्न आहेत ते ते प्रश्न मांडत असताना प्रत्येक मंत्र्याकडे जाऊन प्रत्येकाचा पाठपुरावा करून सेक्रेटरी पर्यंत त्या ठिकाणी कक्ष टेबल पर्यंत जाऊन त्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आम्ही करतोय. या आता बजेटमध्ये आम्हाला त्या ठिकाणी खूप कमी निधी आलाय, तरी देखील आम्ही आबा आता मगाशी सांगितलं अण्णांनी, परंतु धैर्यशील भाईयांनी वीस लाखाचं पत्र दिलं, परंतु दहा लाख रुपये त्यात निधी बसलाय आणि मी पंधराचं दिलं, दहा लाख बसलाय. आज वीस लाख रुपये आपल्याला निधी मिळालाय आणि एप्रिलमध्ये राहिलेला जो पंधरा लाख आहे तो देऊ आणि काम चालू करू. आणि आपल्याला सुनील भाऊंनी देखील शब्द दिलाय, ते आपल्याला कमी पडू देणार नाहीत. आपण सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरावा करूया. हा निधी आणत असताना हा निधी तर येईलच, परंतु ते काम अतिशय शुद्ध मनानं, शुद्ध हेतूनं करत असताना जुन्या रूढी परंपरा हेमाडपंथी जपत आपल्याला ते मंदिराचं काम करायचंय. आपल्या गावाला शंभू महादेवाचा वारसा आहे. जिथं गावामध्ये जेवढ्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी शंभू महादेवाची पिंड आपल्याला सापडते आणि सर्व गाव आपलं ह्या शंभू महादेवाच्या वास्तव्यानं आज पावन आहे. आज आपल्या गावामध्ये रामायण चालू आहे. त्या ठिकाणी रामाला देखील चौदा वर्ष वनवास होता, तुम्हाला तीस वर्ष त्या ठिकाणी लागलाय. त्याच्यामुळं रामायण आपल्याला आता फळात देत आहे. त्यामुळं पुढच्या वेळेस येताना सुनील भाऊ, आपण देखील मगाशी मी सुनील भाऊंना विचारलं की गेल्या पंचवार्षिकला निवडून आले त्यावेळेस सत्कार झाला म्हणजे, पण एवढा मोठा झाला नव्हता. त्याचं कारण असं होतं, एवढा मोठा करायसाठी हितला बी बदल करावा लागत होता आणि तो बदल दोन्ही झाल्यामुळं त्या ठिकाणी आपल्यामुळं ग्रामस्थांनी आपल्या दोघाला त्या ठिकाणी सत्कार करत असताना तेवढी जबाबदारी देखील आपल्या दोघांवरती दिली. ती जबाबदारी आपण दोघं जण त्या ठिकाणी पुढच्या काळात आपण करूया. आपण जसं सगळीकडे जाऊन आता शिक्षण संस्थेचं ज्ञान देत आहे, तसं आपल्या माढा मतदारसंघामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज असेल, तुम्हाला मेडिकल कॉलेज असेल, जे जे म्हणून करायचं असेल तिथं आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू. आणि आपल्या माढ्याचं आज एज्युकेशन त्या ठिकाणी पाठीमाग आहे. आज आपली मुलं पुणे मुंबईला जात आहेत, तर त्यांना आता कुठेतरी आपल्याला न्याय देण्यासाठी पुढच्या काळामध्ये काम करायचंय. आणि आपण देखील एक या मातीचं देणं आहे, या गावचं आपण सुपुत्र आहात, या मातीचं देणं देण्यासाठी आपण शिक्षणाची गंगा या गावामध्ये, या माढा मतदारसंघामध्ये, आणि तुमची सासरवाडी माढा आहे, त्याच्यामुळं माढा हे दोन्ही चाकं इथं जायची, त्यामुळं दोन्ही बाजूनं तुम्हाला आता काम करावं लागणार आहे. आणि आता डीएम महाराज, आपण चांगला माणूस सापडलाय, हाताला धरायचं आणि सीएम कडे न्यायचं आणि काय असलं की सांगायचं त्यांनी, आणि त्यांनी काम करून देतील अशी आम्हाला खात्री वाटते. या माध्यमातनं या माढा पंचक्रोशीमध्ये अधिकाऱ्यांचं गाव म्हणून उपळाई असेल, दारफळ असेल, विठ्ठलवाडी असेल, आता बावीचं नाव देखील याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये रोशन होईल. तिथं आज गुणी गुणवंत या ठिकाणी अधिकारी बनतायत. त्या अधिकारी भविष्य काळामध्ये आपल्या गावाचं नाव रोशन करत असताना आज जे जे अधिकारी आपण सेवेमध्ये जाणार आहात त्या सेवेमध्ये जाणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना माझी एक नम्र विनंती आहे की आम्ही नेहमी बघतो की तिथपर्यंत जाईपर्यंत आपण शेतकऱ्याची पोरं असता, तिथं गेल्यावर मात्र साहेब होता, तिथं गेल्यावर देखील शेतकऱ्याची पोरं राहावा. आणि शेतकऱ्याचा जर चार हेलपाट होत असतील, दोन हेलपाट वाचवलं तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या शेतकऱ्याच्या पोरगा म्हणून, ग्रामीण भागाची नाळ म्हणून त्या ठिकाणी नक्की आपण केलेल्या आतापर्यंतच्या शिक्षणाच्या या प्रेरणेतून आपल्या गावासाठी, आपल्या भागासाठी आणि जो कोण माणूस तुमच्या समोर महाराष्ट्रामध्ये कुठेही नोकरी करत असताना शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी तुम्ही प्रामाणिक राहा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या माध्यमातून आपल्या भागातली जी होतकुरी असणारी जी मुलं पुढच्या काळामध्ये अधिकारी होऊ इच्छितात त्या अधिकारी होऊ इच्छिणाऱ्या मुलाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं. आम्ही देखील खंबीरपणे उभा राहू आणि भविष्यात अधिकारी होण्याची जी परंपरा आहे ही आपल्याला माढा तालुक्याची, आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक वेगळं आगळं त्या ठिकाणी नाव करायचंय आणि त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याचं काम आम्ही आमच्या लेवलवरती करू. आपण आपल्या लेवलवरती ज्ञानदानाचं काम करावं. सुनील भाऊ देखील संस्थेच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये ज्ञानदानाचं काम लवकरच सुरू करतील आणि या माध्यमातून डी एम महाराज आपण आठवत असेल की आपण ज्या ज्या वेळी भेटलो, ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी बोललो त्या त्यावेळी परिवर्तन, संघर्ष आणि तुमचा तर संघर्ष आता आम्ही न सांगण्यासारखा आहे. तुम्ही अशा या संघर्षाची एक वेगळी आज कहाणी तुम्ही ठेवली आहे आणि या संघर्षाचा नक्की भविष्य काळामध्ये आम्हाला सुनील भाऊ, आम्ही जरी महाविकास आघाडीतून उभारलो असलो तर भाजप आमच्याबरोबर म्हणजे या सभा घेऊन त्या ठिकाणी हे प्रेम आशीर्वाद त्या ठिकाणी सगळ्यांनी दिला आणि यामध्ये माझ्यासारख्या सामान्य घरातल्या सामान्य पोराला त्या ठिकाणी आमदार म्हणून आपण निवडून काम करण्याची संधी दिली. मला आठवतंय मगाशी तुम्ही घोड्यावर बसवलं, पुन्हा बग्गीत फिरवलं. मी म्हणलं लग्नात मिरवणूक झाली नाही, वरात नाही, आता सगळी चालू आहे. माझ्या देगावपेक्षा देखील प्रेम त्या ठिकाणी बावी जास्त दिते आहे. खरंच नाही, बावीकराचे नतमस्तक होतो. बावीकराचं प्रेम आशीर्वाद असंच मिळत राहू. ज्या पद्धतीनं मगाशी सांगितलं त्या बावीतनं जी बैलगाडाची शर्यत लागली ती विधानसभेच्या पायऱ्यापर्यंत त्या ठिकाणी जाऊन थांबली आणि या बैलगाडा.
आज आपल्या जिल्ह्यामध्ये एक आगळं वेगळं ना वातावरण त्या ठिकाणी तयार केलं. बैलगाडा शर्यतीला देखील आपल्याला नावं ठेवलं, पण नावं ठेवणाऱ्याचं काय झालं आता मी वेगळ्यानं सांगायची गरज नाही, परंतु नावं ठेवण्यापेक्षा त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं तरुणांना आज मोकळी डोकी ठेवण्यापेक्षा त्यांच्या डोक्यानं भविष्याची वाट मोजता आली पाहिजे, त्या वाटेवरती आपल्याला जाता आलं पाहिजे. हे काम आपल्या सगळ्याच्या माध्यमातून केलं. हा भगवा ध्वज आपल्या सगळ्याच्या साक्षीनं त्या गावामध्ये फडकतोय आणि भगवा ध्वज हा त्यागाचा ध्वज आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज आहे, हा वारकरी संप्रदायाचा ध्वज आहे. आणि हेच आपल्याला त्यागाचं प्रतीक घेऊन उद्याच्या काळामध्ये इथला तरुण या महाराष्ट्राला नवी दिशा देण्यासाठी सक्षम होईल. आपण सगळेजण आम्हाला मान सन्मान दिला, आमचा सत्कार केला, आम्हाला घोड्यावरती त्या ठिकाणी खांद्यावरती बघितलं जसं नाही तसं त्या ठिकाणी आम्हाला मिरवणूक काढली, बँड लावला, ताशा हलग्या त्या ठिकाणी तुताया, एवढ्या भव्य दिव्य पद्धतीनं आमची मिरवणूक काढून भव्य दिव्य असा सत्कार समारंभ माढा मतदारसंघात आतापर्यंत सगळ्यात मोठा मान सन्मान आपण त्या ठिकाणी कमवला. आपण जे प्रेम आणि त्या ठिकाणी आशीर्वाद द्याल ते आयुष्यभर त्या ठिकाणी देत राहा. मी आपल्याला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी एक मिनिट सुद्धा त्या ठिकाणी चैन पडणार नाही आणि त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून आज जे जे म्हणून आपल्या हाताला काम येतंय ते करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, पळतोय आणि ते करत असताना आता सुनील भाऊंचे आपल्याला साथ मिळेल आणि नक्की पुढच्या काळामध्ये आपल्या गावाचा पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आपण सगळ्यांनी मान सन्मान केला, आम्हाला त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या जल्लोषामध्ये आमच्या मायमाऊलीने ओवाळलं, आम्हाला त्या ठिकाणी औक्षण केलं, आपल्या सगळ्याचे शतशः आभार मानतो आणि पुढच्या काळामध्ये आपलं सगळ्याचं प्रेम आशीर्वाद आणि या बावी गावचं नाव या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी आणि माझ्याबरोबर आता सुनील भाऊ आम्ही दोघं जण त्या ठिकाणी मिळून घेऊ आणि आपलं काम तडीस नेऊ. आपला मान सन्मान या ठिकाणी नम्रपणे स्वीकारतो. आपलं प्रेम आशीर्वाद असाच मिळत राहू एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.